मला सायटिकाचा त्रास आहे. मी जुन्नरवरून आलेलो आहे आणि आता मला उपचार केल्यानंतर छान वाटते.
हां. छान वाटतं.
हो.
बरं, पहिलं याच्या आधी किती दिवसापूर्वी आले होते तुम्ही?
याच्या आधी मी एक वर्षापूर्वी इथंच आलेलो होतो आणि आता माझ्याकडून जरा थोडं वजन उचलण्यात आल्यामुळं परत मला तो प्रॉब्लेम जाणवला आणि मी परत आलो, तर मला आता परत उपचार दिल्यावर जरा व्यवस्थित वाटतं चांगल्यापैकी.
हां. अच्छा. व्यवस्थित वाटतं ना? म्हणजे एक वर्षापूर्वी आले होते त्यावेळेला असाच त्रास झाला होता का?
हो. हो, एक वर्षापूर्वी. हो, तेव्हा असं हाच त्रास होता.
हाच त्रास होता.
हो.
अं, चालताना काय त्रास व्हायचा तुम्हाला नेमकं?
चालताना म्हणजे असं उभं राहिलं का रग लागायची पायाला इथं, अशी एकसारखी रग लागून राहायची अशी, म्हणजे उभंच राहते नव्हतं. असं थोडंसं दोन मिनटं जरी चाललं तरी लगेच बसून वाटायचं असं.
असं. म्हणजे वजन उचलल्यामुळे झालं होतं.
हो.
डॉक्टरांना दाखवलं होतं का?
हो, डॉक्टर ऑपरेशन करायचं बोलले होते.
अच्छा.
हो, चार पाच डॉक्टरना रिपोर्ट दाखवले, एम आर आय केला, ते बोलले ऑपरेशन करावं लागेल.
आता आपल्याकडं आले त्यावेळेस ऑपरेशनची काही गरज भासली नाही?
नाही, नाही, नाही.
म्हणजे पहिल्यांदा आले ते त्यावेळेला ऑपरेशन सांगितलं होतं डॉक्टरांनी?
हो, हो, त्यावेळेला ऑपरेशन, त्याच वेळेस ऑपरेशन सांगितलं होतं.
अच्छा अच्छा अच्छा.
चांगला फरक पडला होता, पण ते वजन उचलण्यात आल्यामुळे परत तो प्रॉब्लेम झाला.
हं. बरोबर, काय हरकत नाही. तुमच्यासारखं जर त्रास असेल कमरेदुखीचा तर काय सांगशाल त्यांना?
हं. इकडे यायला सांगेन मी.
असं आहे ना?
हो, भरपूर जणांना मी कार्ड पण वाटले, आपले कार्ड पण आहे ना, भरपूर जणांना दिले, मी आले ते पण.
असं ना? त्यांचा कसं काय रि रिझल्ट चांगला रिपोर्ट आला ना?
चांगले चांगले बोलले, चांगले. हो, आलेले ते पण.
धन्यवाद.